लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धरण येथून पाणीपुरवठा करणाऱ्या 700 मिलीमीटर मुख्य गुरुत्व वाहिनीवर देखभाल दुरुस्तीची आणि वॉल दुरुस्तीच्या कामामुळे येत्या शनिवारी 13 जुलै रोजी संपूर्ण नाशिक शहरात पाणीपुरवठा बंद राहील, अशी माहिती पाणीपुरवठा विभागानं दिली आहे. सुरळीत पाणीपुरवठा करण्यासाठी वरील दुरुस्ती अनिवार्य आहे. त्यामुळे मनपाचे विल्होळी जलशुद्धीकरण केंद्र येथून होणारा पाणीपुरवठा बंद राहील. पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य वितरण वाहिन्या, वॉल बदलणे आदी देखभाल दुरुस्तीची कामं तसेच गंगापूर धरण पंपिंग स्टेशन येथील उर्वरित कामे करणं आवश्यक आहे. पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी हे काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे गंगापूर धरण पंपिंग स्टेशन आणि मुकणे पंपिंग स्टेशन येथील पंपिंग बंद ठेवावे लागणार आहे. परिणामी संपूर्ण नाशिक शहराचा पाणी पुरवठा शनिवारी 13 जुलै रोजी सकाळी 9 वाजेपासून पूर्ण दिवस होऊ शकणार नाही. रविवारचा म्हणजेच 14 जुलैचा सकाळचा पाणीपुरवठा कमी दाबाने होईल. नागरिकांनी याची नोंद घेत मनपा सहकार्य करावे, असे आवाहन मनपा प्रशासनानं केलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.